कुठल्याही खात्याचा मंत्री व्हायचा असेल आणि राज्याच्या मंत्रिमंडळात जायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आमदार व्हायला लागतं. अनेक गडी मंत्री व्हायला दिल्लीत जाऊन बसले, पण विधानसभेत पडले, ते पुन्हा राजकारणात कधीही दिसले नाहीत. त्यांनी राजकारण पुन्हा कधीही बघितलं नाही. आपल्या मतदारसंघामध्ये निवडून येतो, जो मतदारसंघातल्या मातीशी इमानदारीने राहतो, जो मतदारसंघातल्या जनतेशी इमानदारीने राहतो, तोच राज्यामध्ये ताकदीनं काम करू शकतो, हे लक्षात असू द्या. आणि याची जाणीव मलाही असली पाहिजे आणि ती जाणीव मला आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून एवढंच सांगेन, आता मंत्रिपदाची जबाबदारी किती मोठी असली तरी मी मतदारसंघातला माझा संपर्क कमी होणार नाही. ठीक आहे, एखादा दिवस कमी होईल, एखादा दिवस कमी होईल, पण मी माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक जनतेला, प्रत्येक माणसाला पूर्वी जसा भेटत होतो तसाच भेटणार. जसा पूर्वी बसत होतो तसाच खुर्ची टाकून बसणार. जसा माझ्या आलेल्या प्रत्येक माणसाची विचारपूस करत होतो तसाच करणार. मंत्री झाला म्हणून मला कधीही शिंग येणार नाही, लक्षात ठेवा. तर जो जयकुमार आपण बघितलेला तो जयकुमार मंत्री झाल्यावर पण आपण बघाल, त्याच्यामध्ये कुठला बदल झालेला आपल्याला दिसणार नाही. अवश्य मला काम अधिकचं असेल, अवश्य मला अधिकची मेहनत करायला लागेल, पण जेवढा वेळ मी तुम्हाला देईन, जेवढा वेळ मी तुम्हाला देईन तेवढा वेळ मी तुमचा असेल, हे मात्र 100% असेल. म्हणून मी आपल्याला सांगतो, रविवारची वेळ मी दिली, शनिवार रविवारचा वेळ मी तुम्हाला दिलाय, त्याहीपेक्षा अधिकचा वेळ तुम्हाला द्यायला लागेल. पण शनिवारी सकाळी 7 वाजल्यापासून रविवारी रात्री 7 वाजेपर्यंत जेवढा कालखंड 48 तासाचा आहे त्या कालखंडामध्ये फक्त आणि फक्त मी माझ्या जनतेला भेटेन, याच्यामध्ये दुसरं कुठलंही काम मी करणार नाही. माझी जनता माझ्यासोबत असेल, माझे सहकारी माझ्यासोबत असतील. आणि मी त्या दिवशी सांगितलंय, जरी शनिवार रविवार असला तरी शनिवार रविवारची या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांची सुट्टी आता बंद झालेली आहे. तुम्हाला कधी सुट्टी घ्यायची तेव्हा घ्या, पण जेव्हा मी माझ्या जनतेसोबत काम करतोय तेव्हा तुम्ही माझ्यासोबत असला पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी असला पाहिजे. हे या अधिकाऱ्यांना मी मनापासून सांगेन आणि तेही मला साथ देतील, नक्की साथ देतील, आणि नाही दिले तरी द्यायला भाग पाडू, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. तेव्हा बिलकुल चिंता आपण करू नका. ज्या पद्धतीचा आजपर्यंत आपण अनुभव घेतला त्याच्यामध्ये कुठला बदल होणार नाही. म्हणून आपलं नातं हे मंत्रिपदाचं नातं नाही. मी परवा बोलताना माझ्या मागच्या एक 2-3 भाषणामध्ये मी सांगितलं की मंत्रिपद हे माहिती नाही, त्यामुळं कायम उल्लेख माझा मंत्री मंत्री बोलताना करताय. आपल्या तालुक्यात मला मंत्री म्हणलंच नाही पाहिजे, म्हणायचंच नाही. आणि माझ्या निवेदकाला माझी सूचना आहे, बाहेर गेला मला मंत्री म्हणतील तुम्ही काळजी करू नका, म्हणतात मंत्री मला. आणि मंत्री तुम्ही नाही म्हणला म्हणून काय फरक पडणार नाही, मी छोटा होणार नाही. पण या तालुक्यासाठी मी तुमचा जया भाई तो जया भाऊच राहणार आहे. या तालुक्यासाठी तुमचा जया भाऊ म्हणून मला राहायचंय. अजिबात या तालुक्यात आल्यावर मला मंत्री महोदय हे ते बोर्डवर देतात ना, नामदार आमदार कामदार, आता हे याचं बंद करा. पहिला विषय, नामदार आमदारात काय बदल आहे, अन्नामध्ये काय बदल आहे, आणि ते लिहिल्यावर काय होते? काय माझं 2 किलो वजन वाढणार आहे? काय फरक पडणार? त्यामुळं काय वेगळं झाल्याच्या भावना जेव्हा तुमच्या डोक्यात बसतात, मी कोणीतरी वेगळा आहे जेव्हा भावना तुमच्या डोक्यात बसतात ना, तेव्हा डोकं तुमचं काम करायचं कमी होतं. त्यामुळे असं कुठलंही वर्तन आपणही करायचं नाही आणि माझ्याकडूनही होणार नाही, हे होणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन. म्हणून आजच्या दिवशी माझा शब्द तुम्हाला सगळ्यांना आहे की मंत्री पदाचं जबाबदारी आहे, ती इमानदारीने आपण पार पाडूच पाडू. आपली मतदार आपली नाळ आहे, या मातीशी जे आपलं प्रेम आहे, या मातीशी जे माझे संबंध आहे, माझ्या ज्या बहिणींशी माझा संबंध आहे, माझ्या भावाशी माझा संबंध आहे, तो संबंधात मंत्री पदामुळं अंतर येता कामा नये. ही भूमिका घेऊन आपल्याला काम करायचं आणि ते करेन अशा पद्धतीचा शब्द या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देतो. आज आपण एवढ्या या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांना गेल्या 5 वर्षामध्ये आपण जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि असंच प्रेम, असाच विश्वास माझ्या पाठीशी ठेवा. जयकुमार गोरे या मानखटावच्या मातीचा मान सन्मान वाढवायचं काम या महाराष्ट्रामध्ये नक्की करेल अशा पद्धतीचा शब्द या निमित्ताने देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांनी खाली बसतो. सभासद कोण कोण झाले हातवर करा. सभासद खोटं बोलताना लबाड बोलताय तुम्ही सगळे, सगळेच खोटं बोलताय तुम्ही. उद्यापासून सगळ्यांनी सभासद होण्यासाठी कामाला लागा आणि कसल्याही परिस्थितीत 77,000 सभासद करायचे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला. आपल्याला सभासद नोंदणीसाठी 88 000 40.
202 आणि या नंबरवरती आपण कॉल करायचा. येणाऱ्या लिंकवरती आपण सर्वांनी जायचं आहे आणि त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा, OTP घ्यायचा, त्यानंतर मान विधानसभा टाकून आपलं नाव टाकून त्या ठिकाणी आपण सभासद व्हायचं आहे, अशी नोंद आपल्या सर्वांना या ठिकाणी केली जाते. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला, आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जेवण कक्षाकडे जाताना गडबड कुणी करू नका. 3 ठिकाणी स्नेहभोजन आहे आणि 3 नॉनव्हेज आणि एका ठिकाणी शाकाहारी, असं 4 ठिकाणी जेवणाची व्यवस्था आहे. जेवण करा, सावकाश, कुणीही गडबड करू नका. आलेल्या सर्वांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. व्यवस्था ही शाळेकडे केलेली आहे. माझी विनंती आतमध्ये.